आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
दिनांक 16/7/24 ते दिनांक 17/7/24च्या रात्री राष्ट्रीय एकात्मता चौकातील गगनगिरी कॉम्प्लेक्समधील SS mobile या दुकानाचे बंद शटर उचकावून काच फोडून दुकानात प्रवेश करून सदर दुकानातून महागडे मोबाईल अज्ञात चोरट्यांनी चोरी करून पळून नेले होते. त्याबाबत मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे येथे दुकान मालक अक्षय अशोक ओसवाल, राहणार मालेगाव, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 173/2024 भारतीय न्याय संहिता कायदा कलम 331(4) व 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचे समांतर तपासात पोलीस निरीक्षक राजू सर्वे, स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे विधी संघर्षित बालक व त्याचे दोन साथीदार यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न करून यातील विधी संघर्षित बालक त्याच्या नातेवाईकासोबत ताब्यात घेऊन विधी संघर्षित बालक याच्याकडून व चोरीचे मोबाईल घेणारे नदीम अहमद अनिस अहमद वय 19 राहणार गोल्डन नगर मालेगाव, तसेच हाफिजूर रहमान अतिक अहमद वय 30 राहणार रोशनाबाद अहमद बिन अकबर मस्जिद जवळ मालेगाव यांचा तसेच विधी संघर्षित बालक यास गुन्हा करण्यासाठी सांगणारा, गुन्ह्यासाठी प्रवृत्त करणारा मालिक अंबर इक्बाल अहमद वय 26 राहणार गोल्डन नगर खलील हायस्कूल समोर मालेगाव याचा शोध घेऊन चोरीस गेलेल्या एकूण मोबाईलपैकी एकूण 2,90,424 रुपये किमतीचे एकूण 24 मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, मालेगाव कॅम्प विभाग यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन संवत्सरकर, पोलीस नाईक सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी, दत्ता माळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम यांच्या पथकाने सदर मोबाईल दुकान फोडीच्या गुन्ह्यातील या आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलाय. या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत 5 आरोपी पोलिसांनी पकडलेले आहेत. त्यानंतर अजूनही याच्यातले चोरीला गेलेले मोबाईल व अजून कोणी गुन्हेगार आहेत का याचा सुद्धा पोलीस तपास करत आहे व त्यातही त्यांना यश मिळेल असं दिसून येते. पोलिसांच्या या त्वरितच जवळजवळ 48 तासाच्या आत या गुन्हेगारांना पकडून स्थानिक गुन्हे शाखेने केलेली ही कारवाई नक्कीच महत्त्वाची मानली जाते आणि त्या संदर्भात नागरिकांमध्ये या स्थानिक गुन्हे शाखेचे अभिनंदन होऊन पोलिसांचे अभिनंदन करून समाधान व्यक्त केले जात आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मालेगाव शहरातील कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकात्मता चौकामध्ये असलेल्या SS mobile शॉपमध्ये दिनांक 17 जुलैच्या रात्री मोबाईलच्या दुकानामध्ये चोरीचा प्रकार लक्षात आला होता. त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी व्यवस्थित तपास करून सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी एका आरोपीला अटक केली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये गेलेल्या एकूण 34 मोबाईलपैकी 37पैकी 24 मोबाईल जप्त केलेले आहेत आणि या गुन्ह्यातील इतर 2 आरोपी देखील आम्ही लवकरच अटक करणार आहोत. उरलेले मोबाईल देखील आम्ही जप्त करणार आहोत. या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले मोबाईल विकत घेणारे इतर 2 आरोपी आम्ही निष्पन्न केले आहेत, त्यांना देखील अटक केली आहे. एकंदरीत या SS mobile शॉपच्या अनुषंगाने 4,80,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्यापैकी सुमारे 2,90,000 रुपयाचा मुद्देमाल आत्तापर्यंत रिकव्हर केलेला आहे. अजूनही बराच तपास बाकी आहे. आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या गुन्ह्यामध्ये आम्हाला जसा CCTVचा फायदा झाला तशा प्रकारे CCTV आपापल्या परिसरामध्ये, आपापल्या आस्थापनामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी आपण CCTV install करावा आणि पोलिसांना देखील सहकार्य करावे. धन्यवाद.
एकूण किती आरोपी निष्पन्न झाले, म्हणजे चोरीचा माल घेणारे आणि चोरी करणारे?
प्रत्यक्ष गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे 3 आरोपी घटनास्थळी असणारे आणि इतर 2 आरोपी असे एकूण 5 आरोपी आहेत. त्यापैकी आत्तापर्यंत 3 अटक केली आहेत, 2ची अटक बाकी आहे. अजून देखील आरोपी संख्या वाढू शकते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.